परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी निदर्शनास येतं की लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो दर आणि मतदार वाढीचा दर यामध्येच फार मोठा फरक त्या ठिकाणी दिसतो आहे आणि म्हणून या ठिकाणी शंकेला फार मोठी वाव आहे.
भारतीय जनता पक्षाने अनेक राज्याच्या निवडणुका या मतदार याद्यांमध्ये घोळ करून जिंकल्याचा काँग्रेसचा आरोप आहे आणि याचाच शोध घेण्यासाठी काँग्रेस पक्षाने एक केंद्रीय समिती स्थापन केली. या समितीमध्ये महाराष्ट्राचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Nitin Raut आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया या विषयावर. सर, ही जी संपूर्ण समिती आहे ही कशाचा शोध घेणार आहे आणि तुम्ही जो दावा करता या दाव्यापाठीमागे नेमका त्याचा आधार काय?
या ठिकाणी निवडणूक काळामध्ये जी गोंधळाची परिस्थिती होती आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं की अधिकची नावं मतदार यादीमध्ये आलेली आहेत. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला उमेदवाराला यादी देण्यात आली ती यादी आणि प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी वापरलेली यादी यामध्ये फार मोठा तफावत होता. तर हा तफावत त्या ठिकाणी निर्माण कसा झाला, ती नावं वाढली कशी? आणि आपण जर यापूर्वी बघितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान बत्तीस लाख मतदार वाढलेत पाच वर्षामध्ये, परंतु नंतरच्या काळामध्ये अवघ्या सहा महिन्यात म्हणजे लोकसभा निवडणूक झाली आणि विधानसभेची निवडणूक लागली या काळामध्ये अचानक अठ्ठेचाळीस लाख कसे वाढलेत? त्यामुळं त्या ठिकाणी संशयाला फार मोठी जागा आहे आणि याचीच चौकशी या ठिकाणी केली जाणार, याची शहानिशा केली जाणार की हे कसं घडलं आणि त्यावरच ही समिती त्या संबंधाने काम करणार आहे. तद्वतच यानंतर होणाऱ्या निवडणुका, त्या निवडणुकांवर सुद्धा लक्ष ठेवण्याचं काम या ठिकाणी होणार आहे.
या समितीचं कामाचं स्वरूप कसं असणार आहे? महाराष्ट्रापासून तुम्ही याची सुरुवात करताय. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या, त्यामध्ये देखील स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी या संदर्भात असेच आरोप केले. तर सुरुवात महाराष्ट्रात करणार आहे, कशा प्रकारे सुरुवात होणार आहे?
याची पहिली बैठक दिनांक पाच तारखेला इंदिरा भवन दिल्लीला लागलेली आहे. त्यामध्ये आम्हाला जे डायरेक्शन्स त्या ठिकाणी दिले जातील त्या अनुषंगानं या ठिकाणी पुढची आमची कारवाई त्या ठिकाणी सुरू होईल. परंतु जर आपण लक्ष घेत लक्षात घेतलं की एकंदर महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे, काय घडलं आहे, तर मी जे तुम्हाला सांगितलं की जी सेन्सस आपण सहसा कॅल्क्युलेट करतो या ठिकाणी की सेन्ससमध्ये जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्याच आधारावर मतदारांचं त्या ठिकाणी हे असतं, संख्या असते.
परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी निदर्शनास येतं की लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो दर आणि मतदार वाढीचा दर यामध्येच फार मोठा फरक त्या ठिकाणी दिसतो आहे आणि म्हणून या ठिकाणी शंकेला फार मोठी वाव आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे जे वाढीव मतदार आहे हे कुठले आहे, महाराष्ट्रातले आहे की कोण आहे, म्हणजे तुमचा काय दावा आहे?
मी निवडणुकीत होतो आणि निवडणुकीमध्ये उमेदवार असताना माझ्या जे निदर्शनास आलं ते असं आहे की माझ्याकडे आधी त्यांनी दहा हजार मतदार कमी केलेत आणि दहा हजार मतदार कमी केल्यानंतर त्यांनी आपले वीस हजार मतदान वाढवले. तर हे वीस हजार मतदार आले कुठून हे मलाही त्यावेळेला मतदानाच्या दिवशी ल म्हणजे समजेना. तर मी थोडंसं पाच ते सहाच्या दरम्यान राऊंडवर असताना माझ्या लक्षात आलं की अनेक ठिकाणी दूरवर काही बसेस उभ्या होत्या आणि अचानक गर्दी बूथवर वाढलेली काही. तर ही गर्दी बघितल्यानंतर आणि मी त्या गर्दीतनं जेव्हा फिरत होतो तर माझ्या मतदारसंघातला मतदार हा मला ओळखतो आणि तो रिस्पॉन्स देत असे, दिवसभर त्यांनी दिलेला होता, पण अचानक काही रिस्पॉन्स नाही, काही नाही आणि तो मतदार त्या ठिकाणी शांतपणे आपला मतदार करायला निघाला. तर कुठंतरी त्या ठिकाणी मला शंका आली होती आणि म्हणून मी म्हटलं की नाही, इथं गडबड आहे आणि ती गडबड मी लक्षात आणून देण्याचं काम या ठिकाणी केलं आहे.
तुम्ही या वाढीव मतदारांचा म्हणजे शेवटल्या टप्प्यात तुम्ही जो दावा करता की हे मतदार वाढले आणि हे कुठले आहे याबद्दल तुम्हाला जो संशय आहे, तुम्ही त्यांचा शोध घेणार, त्यांच्या घरापर्यंत पोहोचणार, कोण आहे कुठले आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार ही समिती?
अर्थातच ही सगळी चौकशी आम्ही करू, त्याची वारंवार आम्हाला मतदार यादीचं वाचन करावं लागेल, ग्राउंडपर्यंत जावं लागेल आणि लोकांकडनं माहिती घ्यावी लागेल की का घडलं. आणि जोपर्यंत आम्ही संवाद साधणार नाही ग्राउंडमध्ये आमच्या मतदारांशी तोपर्यंत खरी परिस्थिती आमच्या लक्षात येणार नाही. तद्वतच यामध्ये इलेक्शन कमिशननी काय रोल केला, म्हणजे जसं की आम्ही ऑब्जेक्शन्स घेतले होते, ज्या दिवस दहा दिवसापूर्वी मतदान नोंदणी बंद होते आणि आम्ही ऑब्जेक्शन घेतो. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर एक महिन्याच्या आत त्यांनी त्याच्यावरती चौकशी करून डिलीट एडि एडिशन्स वगैरे जे काय असेल ते करायचं असतात, डिलिशन ॲडिशन. परंतु त्या चक्क जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला करता येत नाही, वेळ नाही आमच्याकडे, आणि ती मतदार यादी त्यांनी तशीच ठेवली. यामध्ये कुठेतरी घोळ आहे.
आता विषय असा आहे की शेवटी हे काम निवडणूक आयोगाचं आहे, कारण की मतदार याद्यांमध्ये नावं ॲड करणं, ते गहाळ करणं किंवा ते कमी करून घेणं, हे सगळं काम ही निवडणूक यंत्रणा करते. त्यामुळे भारतीय जनता पक्ष वारंवार म्हणतो की याचा आमच्याशी काय संबंध नाही, ही भाजप म्हणजे जर का काँग्रेसला काही तक्रार असेल तर ते निवडणूक आयोगापुढे मांडावी.
नाही, तोच प्रश्न आहे. काही आम्ही भाजपाने केलं नाही केलं हे त्यांचं त्यांना माहिती आहे, परंतु यामध्ये निवडणूक आयोगाचाच रोल संशयास्पद आहे आणि पूर्णपणे निवडणूक आयोगाने भारतीय जनता पक्षाला मदत केली म्हणून भारतीय जनता पक्ष सत्तेत आलेला आहे. एरवी तो सत्तेत आला नसता. आजही मतदार त्यांच्या त्यांच्या गावामध्ये शहरामध्ये विचारतो की आमची मतं कुठं गेलीत. जसं माझ्याकडे म्हटलं जातं की तुम्ही सर तर तुम्ही पन्नास हजार हजाराच्या वर लीडनी येणार होतात, पण लीड अशी कमी जी झाली ती कशी काय कमी झाली? जरी मी साडे अठ्ठावीस हजारांनी लीडमध्ये असेल तर लोकांचे प्रश्न आहेत ना की वातावरण जे होतं ते वातावरण वेगळं होतं ना, आता हे घडलं कसं? तर त्यामुळं या ठिकाणी आम्ही त्याची चौकशी करणार आणि बघूया आता कुठपर्यंत पोहोचू. आणि आमच्या हायकमांडचे आम्हाला काय निर्देश आहेत ते प्र पहिल्या बैठकीतच आमच्या लक्षात येतील आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करू. यापूर्वी फॅक्ट फाइंडिंग कमिटीमध्ये मी गुजरातमध्ये काम केलं चेअरमन म्हणून आणि त्याचा अनुभव मला आहे आणि त्या अनुभवाच्यामुळंच मी आज या ठिकाणी असल्याकारणानं त्याचा उपयोग निश्चित मला होईल.
महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर कोणत्या राज्यामध्ये तुम्हाला संशय आहे जिथे देखील तुम्ही अशा प्रकारे संशोधन करणार आहात?
नाही, आता अजून डिटेल्स यायचे आहेत माझ्यापर्यंत, पण पाच तारखेच्या बैठकीमध्ये हे सगळे डिटेल्स त्या ठिकाणी ते देतील आणि त्याचे पॅरामीटर्स काय असतील, कशा पद्धतीने आम्ही जायला पाहिजे, हे सगळं त्याचं डेकोरम त्या ठिकाणी ठरेल आणि त्यानुसार मग आम्ही पुढील कारवाई करू.
शेवटला प्रश्न, तुम्ही एकीकडे भाजप आणि निवडणूक आयोगावर आरोप करता, मात्र जेव्हा रमाकांत म्हात्रे तुमचेच नेते पक्षाला सोडचिठ्ठी देताना पक्ष नेतृत्वावर गंभीर आरोप करतात की पैसे देऊन जागा वाटप झाले, पदांचा वाटप झाला आणि त्यामुळे मी राजीनामा देतो, यामध्ये तुम्हाला किती तथ्य वाटतं?
मला कल्पना नाही, कारण त्यांचं स्टेटमेंटही मी ऐकलं नाही, परंतु हा पक्ष संघटनेचा मुद्दा आहे, त्याला आमचे प्रांताध्यक्ष किंवा संघटनेचेच लोक उत्तर देतील.
तर हे होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Nitin Raut. आणि ज्या प्रकारे काँग्रेस पक्षाने राष्ट्रीय स्तरावर एक समिती स्थापन केली, ही समिती वेगवेगळ्या राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुका काळामध्ये ज्या मतदार याद्यांमध्ये जो घोळ झाला त्याचं संशोधन करणार आहे आणि त्याचा एक अहवाल ते पक्षाकडे सादर करणार आहे. त्यामुळे निश्चितच पुढील काळामध्ये या समितीच्या कामाकडे सर्वांचं लक्ष असणार आहे आणि नेमकं या समितीच्या संशोधनामध्ये काय तथ्य पुढे येतं हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.